आज शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. शाळेत शिक्षक दिन साजरा केल्यानंतर घरी जात असताना शाळकरी मुलांच्या बसचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 2 विद्यार्थी जागीच ठार झाले असून यात अनेक जण जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कर्नाटकच्या रायचूर जिल्ह्यातील बस लोयोला शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना हा अपघात झाला आहे. प्राप्त माहितीनुसार KSRTC बस विरुद्ध दिशेने वेगाने प्रवास करत असताना खड्डा टाळण्यासाठी उलटली आणि थेट स्कूल बसवर आदळली. यात झालेल्या भीषण अपघातात 32 मुलांसह अंदाजे 40 लोक जखमी झालेत. जखमी मुलांपैकी 2 जणांचे निधन झाले. दूरसमर्थ वय 7 आणि श्रीकांत वय 12 अशी मृतांची नावे आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता सूत्रांनी व्यक्त केली आहे. विविध गावातील मुलांना बसमधून स्कूल व्हॅन खाजगी शाळेत जात होती. चिंताग्रस्त पालकांनी आपल्या मुलांना दाखल केलेल्या हॉस्पिटलमध्ये धाव घेतली आहे. दरम्यान KSRTC बस चालकाविरुद्ध मानवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.